Manoj Jarange Patil हे आझाद मैदानामध्ये उपोषणासाठी बसलेले आहेत. सकाळी दहा वाजल्यापासून आपल्या उपोषणाला सुरुवात झाली असं म्हणत जरांगे पाटलांनी आपल्या उपोषणाला सुरुवात केलेली आहे. तर यावेळेला मराठा आंदोलकांना संबोधित करताना मनोज जरांगेंनी जीव गेला तरी आता मागे हटणार नाही, सरकारनं गोळी घातली तरी मागे हटणार नाही असा इशारा दिलेला आहे. तर मी मॅनेज होत नाही, आरक्षणाची मागणी मान्य करावी लागेल असंही जरांगेंनी म्हटलेलं आहे. शिवाय कार्यकर्त्यांना शांत राहण्याचं आणि दोन तासात मुंबई मोकळी करा असे आदेश दिलेत. मराठ्यांनी मुंबई जाम करून दाखवली असाही उल्लेख यावेळेला जरांगे पाटलांनी केलाय. मात्र आता कोणाला वेठीस धरू नका, पोलिसांनी दिलेल्या सूचनांचं पालन करा, दोन तासात मुंबई मोकळी करा, आणलेली सगळे वाहनं ते सांगतील तिथे लावून जाऊन लावा आणि ज्यांना इथे थांबायचे त्यांनी थांबा, बाकीच्यांनी निघून गेला तरी चालेल, आपलं आमरण उपोषण सुरू झालेलं आहे अशी घोषणा त्यांनी केली.
एकजुटीचा फायदा घेऊन समाज कसा मोठा करता येईल याच्यासाठी आपल्याला पुरी ताकद लावायची. आपलं ठरलं होतं मुंबईला जायचं आणि आमरण उपोषण सुद्धा आझाद मैदानावरच करायचं. त्याप्रमाणे आपण आज आझाद मैदानावरती आलोय आणि आमरण उपोषण सुरू केलंय. आता तुमची काय जबाबदारी? आता आपल्याला सरकारनं सहकार्य केलंय. मी काय बोलतोय लक्षात ठेवा. सरकारने सहकार्य केलंय, परवानगी दिली, त्याबद्दल आपण काल परवा सरकारचं कौतुकही मोठ्या मनाने केलं. पण आता सरकारने सहकार्य केलं म्हणल्याच्या नंतर आता तुम्हाला पण सहकार्य करायचंय. प्रत्येक माणसानं आपण आपल्या ड्रायव्हरला फोन करायचा आणि त्याला फोन करून सांगायचं आत्ताच्या आत्ता गाडी काढायची आणि पोलीस बांधव सांगते त्या ग्राउंडवर नेऊन लावायचं, मग ते कितीही लांब असू दे, एकही गाडी रोडवर आता कामा नाही. स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचंय. तुम्ही जी मुंबई जाम केली ना मराठ्यानो, दोन घंट्यात पुन्हा मोकळी मुंबई झाली पाहिजे, जबाबदारी तुमची. आता मला बोलता येणार नाहीये उपोषणला बसल्यावर, म्हणून मला एकही बातमी कानावर आली नाही पाहिजे किंवा पोलीस बांधव येऊन नाराज नाही झाला पाहिजे की या ठिकाणी गाडी लावली, या या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाली.